मनोज जरांगे पाटील यांची अंतरवाली सराटीमध्ये राज्यव्यापी बैठक पार पडली. आता जे आलेले मराठा बांधव जे आहेत ते आता गावाच्या दिशेने मार्गक्रमण करतील, मात्र त्या अगोदर स्वयंसेवक म्हणून या ठिकाणी काम करणारे देखील मराठा बांधव माझ्यासोबत आहेत. दादा, एक लाख मराठा सेवकांची गरज आहे आणि ते तयार करायचे आणि ते बी अगोदर इथं अंतरवाली सराटीमध्ये बैठक होणार आहे, त्यानंतर मुंबईच्या दिशेने कूच करणार आहेत. त्या संदर्भात आता तुमची तयारी कशी राहणार आहे?
जय जिजाऊ मित्रांनो, हिंगोली जिल्हाच एक लाख स्वयंसेवक घेऊन येईल मी एवढी गवाही देतो, कारण की प्रत्येक सभेला आमच्या हिंगोली जिल्ह्यातून पन्नास नाही पन्नास पन्नास हजार पोरं आम्ही स्वयंसेवक म्हणून आणलेले आहेत आणि मराठा सेवक म्हणून ज्याला नाव दिलेलं आहे दादांना, आणि मराठा मराठा सेवक महाराष्ट्रभर सेवा करतील आणि जेव्हापर्यंत मुंबईला जातील आमचा सेवक कुठं थकणार नाही. हे एक लाख काय आमच्या घराघरामध्ये सेवक तयार झालेला आहे, त्याला आम्ही त्याला मराठा सेवक म्हणतो आणि ते दादाचा मावळा म्हणतो आम्ही.
काय वाटतंय आता खरं तर जी वेळ दिली दिलेली एकोणतीस ऑगस्टच्या अगोदर, तर त्या अगोदर सरकार काहीतरी पर्याय काढेल, चर्चा करेल अशी अपेक्षा आहे का सरकारकडे?
नक्कीच आजची या ठिकाणची गर्दी बघितल्यानंतर राजकीय जे काही सरकारमधले जे काही पुढारी आहेत त्यांचं पोटसूळ नेमकं जागा झालेलं आहे. आणि एकोणतीस तारखेला आज जर इथे एवढी गर्दी असेल आंतरवाली सराटीमध्ये, आज प्रत्येक ठिकाणी पाऊल ठेवायला जागा नाही. जसं की आपण म्हणू शकतो की मुंगीलाही जागा नाही, मुंगीलाही जायला वाट नाही, जसं म्हणू शकतो तसं आज पाऊल ठेवायला आंतरवाली सराटीमध्ये जागा नाही. या ठिकाणची गर्दी बघून नेमकंच सरकारला आज कदाचित सरकार थोडंसं भानावर येईल आणि एकोणतीस तारखेला जाण्यात मुंबईत जाण्याच्या अगोदर सरकार निर्णय घेईल असं तरी वाटतं कदाचित. आता
ही जी इथं बैठक घेतली, ही बैठक व्यवस्थितरित्या चांगल्या ठिकाणी घेतली असती तर अधिक व्यवस्थितरित्या इथं बाहेरून आलेल्या मराठा बांधवांना ऐकायला मिळालं असतं की मनोज जरांगे पाटील नेमकं काय बोलतायत.
म्हणजे
या ठिकाणची बैठक म्हणजे चांगल्या ठिकाणी ठेवली असती तर
अशात काहीच नाही. या गावानं, या अंतरवाली सराटी या या गावानं, या मातीनं आरक्षण का या महाराष्ट्रात दाखवलेलं आहे आणि इथला घराघरातल्या माया मायामातेचे आणि माझ्या भावांचे इथल्या लोकांचे डोसके फुटल्या गेलेले आहेत, काठीनं छाताडावर गोळ्या झालून घेतलेल्या आहेत. त्यासाठी त्या या नेतृत्वानं त्यांचा एक हाक काय केले की बाबा इथून पुढे होणारी सभा होणार नाही, मिटिंग होणार नाही, ते होईल तर इथून आंतरवालीच्या सराटी या या गावातून जसं आमचं आज ते आमची स्थान आहे, ते ते आमचं दैवत आहे, तिथंच मिटिंग घ्यावं हे गाववाल्याचा आग्रह होता. आणि या गाववाल्यांना आमच्या महाराष्ट्रातील गरजवंत मराठ्यांच्या लेकरासाठी रक्ताचा सडा सांडला, त्यांच्या शब्दाला मान देऊन इथं मिटिंग घेतलेली आहे, इथं बैठक घेतली आहे, राज्यव्यापी बैठक घेतलेली आहे.
काय नेमकं काय सूचना दिल्या मराठा बांधव म्हणून तुम्हाला?
सूचना आम्हाला एवढंच दिलेली आहे की आता घराघरातून आम्हाला मुंबईच्या एकोणतीस ऑगस्टची तयारी करायची आहे आणि एकोणतीस ऑगस्टला प्रत्येकाच्या घरी जाऊन ते नेता असेल, राजकीय नेता असेल, सामाजिक नेता असेल, प्रत्येकाला विनंती करायची आहे की बाबा तू आमच्या गरजावंत मराठ्यांच्या मुलासाठी तुला अंतरवाली सराटी तू तर मुंबईला यावं लागल, जर तू नाही आला तर तू येणारं भविष्य तो राजकीय आमच्या हातात आहे, कारण की आमच्या लेकराचं भविष्यासाठी तू येऊ शकत नाही, तुझ्या तुझ्या राजकीय भविष्यासाठी काय म्हणून यायचं, कारण त्याच्या सतंजा काय म्हणून उचलायच्या, हा आम्हाला संदेश प्राप्त झाला. कारण आमच्या लेकराच्या जीवाभावाचा प्रश्न आहे, आमच्या लेकराच्या लाईफचा प्रश्न आहे, यासाठी आमचा संघर्ष योद्धा रात आणि दिवस लढतोय.
आपसात बोलू नका.
पाहिलं गेलं तर ही बैठक पार पडल्याच्या नंतर अंतरवाली सराटीमधली ह्या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.
पुण्याचे बांधव त्यांच्या बसेसकडे जायचे, पुण्याचे जे बांधव आहेत त्यांच्या गाड्याकडे जायचे.
कॅमेरामॅन सोबत सूर्य न्यूज मीडिया, अंतरवाली सराटी.